गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, स्नेहांचे तीळ मिळवा त्यात, तिळावर फुलेल पाकाचा काटा, तिळावर फुलेल पाकाचा काटा, प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा. तुम्हा सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. संक्रांत कशावर बसलेली आहे, संक्रांतीचे वाहन काय आहे, त्यासोबतच संक्रांतीचे उपवाहन काय आहे, संक्रांतीने काय परिधान केले आहे, संक्रांतीचा पुण्यकाळ व फळ काय असणार आहे, तसेच संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दान स्वरूपात कोणत्या वस्तू दान कराव्यात, संक्रांतीसाठी कोणते रंग हे शुभ तर कोणते रंग हे अशुभ मानले जाणार आहेत, त्यासोबतच हळदी कुंकू करताना एकमेकींना वाण स्वरूपात कोणत्या वस्तू द्याव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार चोवीसची संक्रांत कशावर आहे? श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके एकोणीसशे पंचेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फळ रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. त्यामुळे संक्रांतीचा पुण्यकाल जो आहे तर तो सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. म्हणजेच संक्रांत जी आहे तर ती सोमवारी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे आणि या संक्रांतीचा पुण्यकाल हा संपूर्ण दिवस म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तुम्ही या संपूर्ण दिवसामध्ये एकमेकांना वाण देऊ शकता, तिळगुळ देऊ शकता, तसेच स्त्रिया या पूर्ण दिवसामध्ये एकमेकींना वौसू शकतात. असा हा संपूर्ण दिवस शुभ असणार आहे. संक्रांत म्हणजे देवी जगदंबेचंच एक रूप आहे. यावर्षी संक्रांतीचं वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. ती चित्रान्न भक्षण करत आहे. तिची जाती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केले आहे. वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. मकर संक्रांतीचे फळ. मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील लोकांना सुख समृद्धी प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळात कोणते दान द्यावे तर नवे भांडे, तीळपात्र, घोडा, भूमी, वस्त्र, अन्न, गाईला गोग्रास, तीळ, गूळ तर इत्यादी वस्तू यथाशक्ती दान कराव्यात. किंक्रांत म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच संक्रांतीची कर, ज्याला आपण करिदिन म्हणतो, तर तो सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला मंगळवारी असणार आहे.
त्यासोबतच संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, कारण संक्रांतीचा दिवस हा शनिदेव आणि सूर्यदेव यांच्यासाठी अत्यंत खास मानला जातो. याच दिवशी सूर्यदेव त्यांचे पुत्र शनिदेव तर यांना भेटायला जातात अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला सूर्यदेवांना न चुकता अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडे तीळ हे टाकायचे आहेत. त्यासोबतच या दिवशी आपल्याला काही कामे जी आहेत तर ती वर्ज्य करायची आहेत. त्यामध्ये दात घासणे, कटू बोलणे, तसेच कोणाचाही अपमान करू नये, झाडे तोडू नयेत, गवत कापू नये, जनावरांचे दूध काढू नये, तुळशीपत्र तोडू नये आणि ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. त्यासोबतच स्त्रियांनी सुद्धा काही नियम हे पाळायचे आहेत. या दिवशी कोणत्याही महिलेचा अपमान करायचा नाही, प्रत्येकाला या दिवशी मान हा द्यायचाच आहे. त्यासोबतच तुम्ही जर साजशृंगार करणार असाल, म्हणजे संक्रांतीला प्रत्येक स्त्री ही साजशृंगार करत असते, तर यामध्ये सुद्धा तुम्ही शृंगारासाठी जे साहित्य वापरत आहात ते कोणत्याही स्त्रीकडून घेऊ नका. तुमचं साहित्य तुम्हालाच वापरायचं आहे आणि तुमचं साहित्यसुद्धा दुसऱ्या कोणाला देऊ नका. जसं की तुमचं मंगळसूत्र असेल, बांगड्या असतील किंवा तुमचा सिंदूर असेल, जर तो कोणी मागितला तर चुकूनही या वस्तू ज्या आहेत, जे सौभाग्यवान आहे तर ते तुम्ही इतरांना देऊ नका देऊ नका. तुम्ही भेट स्वरूपात देऊ शकता, म्हणजे नवीन खरेदी करून देऊ शकता, वाण म्हणून देऊ शकता, परंतु तुमचं जे साहित्य आहे तर ते मात्र चुकूनही देऊ नये. असं केल्याने आपण ज्या व्यक्तीकडून हे साहित्य घेतो तर त्या व्यक्तीकडून ज्या काही निगेटिव्ह लहरी आहेत किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्याकडे येतात असे सुद्धा म्हटले जाते. तसेच या संपूर्ण दिवसभरामध्ये दानधर्म करायचा आहे. तसेच या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकवाचा मान द्यायचा आहे. पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे, कारण संक्रांतीच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. आता पाहूया की या संक्रांतीचे शुभ रंग आणि अशुभ रंग काय असणार आहेत. या वेळेला संक्रांतीने काळे रंगाचे जे कपडे आहेत तर ते परिधान केले आहेत, म्हणजे काळे वस्त्र परिधान केले आहे. संक्रांत ही कशावर आहे तर संक्रांत ही काळ्या रंगावर आहे. बघा, जेव्हा संक्रांत येते तेव्हा सूर्य जो आहे तर तो धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचं उत्तरायण हे याच दिवसापासून सुरू होत असतं. त्याप्रमाणेच या दिवशी तिळगुळ हा सुद्धा वाटला जातो. आणि संक्रांत येणार म्हटलं की प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न असतो, तो म्हणजे संक्रांत कशावर आहे. तर यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर आहे आणि त्यानुसारच आपण संक्रांतीच्या दिवशी कोणता रंग वर्ज्य करायचा तर हे ठरवत असतो. संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घालण्याला अत्यंत महत्त्व आहे. फक्त हा एकच दिवस असा आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये की या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे शुभ मानले जातात आणि त्यामुळे स्त्रियासुद्धा संक्रांतीला काळी साडी ही नेसत असतात. परंतु यावर्षी संक्रांतीनेच काळे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणजे संक्रांत जी आहे तर ही स्वतःच पंचांगानुसार बघायला गेलं तर काळ्या रंगावरती आहे.
त्यामुळे आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करता येणार नाही. त्यामुळे काळा रंग आणि पूर्णपणे पांढरा रंग तर हा आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचा आहे, म्हणजे हे अशुभ रंग आहेत. त्यासोबतच आपल्याला ज्याप्रमाणे काळ्या रंगाची साडी नेसायची नाही त्याप्रमाणेच काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा परिधान करायच्या नाहीत. तर बांगड्यांमध्ये बघायला गेलं तर हिरव्या काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. त्यासोबतच लाखेचा चुडा हा सुद्धा आपल्याला हातामध्ये घालायचाच आहे, कारण संक्रांतीच्या दिवशी लाखेच्या चुड्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याप्रमाणेच तुम्हाला नवीन बांगड्या हातामध्ये, एका हातामध्ये तीन, एका हातामध्ये चार, तर अशा बांगड्या घालायच्या आहेत. तुमच्याकडे ऑलरेडी कितीही बांगड्या असल्या तरीसुद्धा बांगड्या हे अहेवाचं लेणं आहे आणि संक्रांतीच्या वेळेला बांगड्या ह्या नवीन घ्याव्यात. दोन दोन का होईना परंतु तुम्हाला बांगड्या ह्या नवीन घ्यायच्या आहेत. आणि चुडा हा सुद्धा जो लाखेचा असतो तर तो सुद्धा आपल्याला आपल्या हातामध्ये घालायचा आहे. आता हे झालं बांगड्यांबद्दल. आणि साड्यांमध्ये बघायला गेलं तर सौभाग्यासाठी अत्यंत खास मानला जातो तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग, लाल रंग, पिवळा रंग तसेच केशरी रंग, तर अशा रंगांच्या साड्या तुम्ही नेसू शकता. हे जे शुभ रंग आहेत तर ते आपल्याला शुभ लहरी प्रदान करत असतात. बांगड्यांबद्दलचा आणि साड्यांबद्दलचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता आपण एकमेकींना वाण स्वरूपात काय द्यावं, वाण काय द्यावं, तर तुम्ही हळदी कुंकू करंडा वाण म्हणून देऊ शकता, तसेच बांगड्या देऊ शकता, सहा बांगड्या, टिकलीची डबी किंवा टिकलीचं पॉकेट देऊ शकता, रुमाल देऊ शकता, पर्स देऊ शकता, ब्लाऊज पीस देऊ शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही साडीसुद्धा देऊ शकता, साडी पिन देऊ शकता, निरंजन देऊ शकता, एखादं पितळेचं निरंजन द्या, शक्य असेल तर चांदीचं निरंजनसुद्धा देऊ शकता, पंचपाळे देऊ शकता किंवा तुम्ही स्टीलची प्लेट, स्टीलचा चमचा, स्टीलची वाटी, स्टीलची डिश किंवा स्टीलचं ताट असंही देऊ शकता, वेणी देऊ शकता, गजरा देऊ शकता, जोडवी देऊ शकता, पंजन, नेलपेंट, मेहंदी कोन, कानातील बिंदी, पावडर डबा, तर असं जे साहित्य पुढच्या स्त्रीला उपयोगी येईल तर असं कोणतंही साहित्य तुम्ही वाण म्हणून देऊ शकता.